याचा कार्यक्रम तरी दर्जेदार.
जूनला सकाळी आठ वाजतापासून Satara पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे. त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे. आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे. रँडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे. दुसरा रँडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता. त्याच्यामध्ये कुठले अधिकारी, कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीची मतमोजणी करणार ते या रँडमायझेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे. उद्या सकाळी पाच वाजता थर्ड रँडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबळाला कोणता टेबल मिळेल ते त्या रँडमायझेशनच्या नंतर कळेल. सकाळी आठ वाजता आपण पहिला पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार, त्याच्यामध्ये E T B P S चे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत. अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला अर्धा तास ते पंचवीस पैंतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटांमध्ये काउंट होतात. जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला नाही तर. असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला, कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासाच्या आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो. त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमच्या लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे, तर तशीही आपण ॲडिशनल मनुष्यबळ ठेवलेले आहे. टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहे. आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत. ई टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहे. प्रत्येक टेबलवर ऑन अन ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत. याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीनिहाय वीस टेबल ठेवलेली आहे. ऑन अन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार. काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसे की कोरेगाव, आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीस पर्यंत राऊंड जातील, जसं की सतारा आणि वाई तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे, तर तिथे तेवीस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड. ऑन अन ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत. हा सर्व तयारी आहे. सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेट सोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे, त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग होणार, त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटिटी कार्ड आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे. शेवटी आम्ही आणखीन एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस व्ही व्ही पॅट रँडमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही. ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची, ते प्रत्येक पी ए सी निहाय आपण पाच करतो तर आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ते तीस असणार. ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे. आणि सातशे ते आठशे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असणार. त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आहे. काउंटिंग एजंट तर ह्याचे असतात, पण आपले counting supervisor, counting assistant, micro observer आणि मग शिपाई, तलाठी वगैरे असतात जे मुवमेंट करतात. त्याच्याशिवाय बाकी जेवणसाठी व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्थेसाठी आणि आपले जे अधिकारी, पोलीस बंदोबस्त असे सर्व मिळून जे आहे ते आकडा जे आहे ते हजारच्या पुढे.
निकाल लागल्यानंतर निकाल लागल्यानंतर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काय केलं?
नाही, कायदा सुव्यवस्था राखण्यास नंतर सर्वात महत्त्वाचं आहे की जेव्हा आम्ही सर्व काउंट कॅन्डिडेटची मिटिंग घेतली तर त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले सर्व जे कार्यकर्ता असतात त्यांना हा निरोप द्यावा, व्यवस्थित निरोप द्यावा की इलेक्शनमध्ये हार जीत चालतात. आणि Satara जिल्हा जे आहे ते एक कल्चरल जिल्हा आहे. या आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये कुठलीही चुकीची घटना इलेक्शनमध्ये घडलेली नाही आहे, तर आता सुद्धा होऊ नये त्यासाठी पहिलं आवाहन केलं आहे. याच्याशिवाय पोलिसने सुद्धा सर्व काळजी घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मला वाटतंय की कुठल्या प्रकारचा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये कसा रिझल्ट लागला कोणाच्या मध्ये होणार नाही आहे. Sataraचे जे स्वतःचे जे लोक आहेत ते हा नियम कानून पाळतील असा मला जिल्हाधिकारी म्हणून विश्वास
काँग्रेसकडून अशी मागणी केली गेलेली आहे की पोस्टल बॅलेट पेपर जे आहे त्याची सगळे नोंदणी करण्यात यावी. त्याप्रमाणे आपल्याला काही केंद्राकडून सूचना आलेल्या आहेत.
आहे. आपण सर्वात प्रथम पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो. सुरुवाती आपण आठ वाजता जे करतो ते पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो आणि त्याच्या अर्ध्या तासाच्या नंतर ई व्ही एम मशीनची सुरुवात करतो. आणि नियम असा आहे की शेवटचा जे राऊंड आहे त्या राऊंडच्या अगोदर पोस्टल बॅलेटचं जे काउंटिंग आहे ते संपलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने आपण काम करणार आहे. इलेक्शन कमिशनचे तेच गाईडलाईन्स आणि त्याच्या अनुषंगानेच आपण काम करू. तर पोस्टल बॅलेटची सुरुवात तिथूनच आपली होणार आहे.
सहा सहा पोलीस स्टेशनमध्ये सात विभागांमध्ये रडारवर आहेत, ते निलंबित केलेलं आहे. विभागातल्या काही लोकांना असं काही भूमिका बजावण्याची कारवाई करण्याची वेळ आली असं काय आहे?
नाही, ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंगमध्ये काही अधिकारी कर्मचारी अनुपस्थित होते तर त्यांना आम्ही नोटीस बजावलेला आहे. जेव्हा आमची एकोणतीस तारीखला ट्रेनिंग झाली होती त्याच्यामध्ये उप उपस अनुपस्थित होते, मग त्याला तीस तारीखला परत बोलवला होता आणि ते ट्रेनिंगमध्ये हजर राहिले. त्याच्यामुळे महसूल विभागामध्ये कुठल्या अधिकारीवर कारवाई करण्याची आतापर्यंत काही अशी वेळ आली नाही आहे. त्याने सर्वांनी शिस्त पाळलेली आहे.
मतदारसंघ जे आहे, हा मतदारसंघ जे आहे ते
ते मतदारसंघात आहे, त्या त्या ठिकाणी काउंटिंग एकाच वेळी होणार आहे का वेगवेगळ्या पद्धतीने?
एकच वेळी सर्वांचे चालू होणार आणि सर्वाचा राऊंड संपण्याच्या नंतर जे सेकंड राऊंड चालू होणार ते सुद्धा सेम टाइम सर्वांचं चालू होणार. राऊंड चालू होण्याच्या आणि जेव्हापर्यंत सर्वांचं संपत नाहीये नवीन राऊंड आपण चालू करणार. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज पाच म्हणजे आपल्याकडे तीस व्हीव्हीपॅट मशीन आपण व्हेरीफाय करणार आहे आणि त्याचं जे निवड आहे ते आपण चिठ्ठी काढून करणार आहोत. ऑन अन एव्हरेज अठरा ते एकोणीस राऊंड. कोरेगाव सारखे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याचे सोळा राऊंड असणार, कारण तिथे पोलिंग स्टेशन कमी आहे. वाई सतरामध्ये साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे आपल्याकडे वीस टेबल्स आहेत. मागच्या वेळी चौदा टेबल होते, यावेळी आपण वाढवले आहे जेणेकरून आणखीन गतीने आपण निकाल देऊ शकू.
फायनल निकाल किती वाजता?
जर सर्व गोष्टी वेळेवर चालली तर साडेसहा ते सात तासाच्या आत आपण निकाल जाहीर करू शकतो. तर माझा अंदाज आहे की कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली तर अडीच ते तीन वाजता दरम्यान आपण रिझल्ट जाहीर करू शकतो.
ह्यांचे घे, ह्यांचे घे.